नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील बौद्ध धर्माची शिकवण याविषयी माहिती पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण बौद्ध धर्माची शिकवण याविषयी माहिती पाहूया. बौद्ध धर्माच्या शिकवणीमध्ये आर्य सत्य व अष्टांग मार्ग यांना फार महत्त्व आहे. बौद्ध भिक्षू व भिक्षुणी तसेच गृहस्थ आश्रमात राहणाऱ्या उपासकांनी याचा वापर करणे आवश्यक आहे. शाश्वत सत्याची त्यात ओळख असून दैनंदिन जीवनाच्या सदाचारावर आधारलेली आहे. जगातील मानवाच्या दुःखातून मार्ग दाखवणारे आहे. त्यामधील गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील बौद्ध धर्माच्या शिकवणीमधील पहिलं चार आर्य सत्य. आर्य सत्यामधील पहिलं मुद्दा आपण बघूया, म्हणजेच मानवी जीवन हे दुःखमय. मानवाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत दुःखाचे साम्राज्य असते. जन्म हा दुःखमय असून आजार आजारीपण, म्हातारपण, खेद, खिन्नता, विलाप आणि निराशा या गोष्टी दुःखमय आहेत. दुष्काळ, महापूर यासारखी संकटे मानवी जीवना जीवन अधिकच दुःखमय करत असतात. मानवी जीवन दुःखांनी भरलेले असून दुःख हे दीर्घकाळ टिकणारे व मृत्यूनंतरही अस्तित्वात असणारे आहे. चार आर्य सत्यामधील दुसरा मुद्दा आपण बघूया. दुःखाचे कारण वासना किंवा तृष्णा आहे. यामध्ये दुःखाचे मूळ कारण तृष्णा किंवा लालसा आहे. तृष्णा या तीन प्रकारच्या असतात. जीवनामधील आसक्ती बाळगणारी बहुतृष्णा, कामवासनेची कामतृष्णा आणि वैभवाची अपेक्षा धरणारे लोभी तृष्णा. या तृष्णांची कधीच पूर्तता होत नसते. जेवढे त्यासाठी तो प्रयत्न करतो तेवढी त्याची दुःखे वाढतच जातात. तिसरा मुद्दा, तृष्णेचे निराकरण.
दुःखापासून सुटका करून घेणे म्हणजेच विभुक्ती विमुक्ती होय. यालाच दुःख निरोध असे म्हणतात. दुःखाचे कारण असणारी तृष्णा नष्ट करणे म्हणजे दुःखाचे दुःखाचा नाश करणे होय. वासनेचा निःशेष क्षय झाला पाहिजे. विमुक्तीमुळे विषयोपभोगाची आसक्ती नष्ट होऊन त्याचवेळी मानवाला आत्मसुखाचा उपभोग घेता येईल. चौथा मुद्दा, निराकरणाचा मार्ग. यामध्ये आपण पाहूया, दुःखाचे कारण तृष्णा नष्ट करणे अशक्य आहे. त्यासाठी यज्ञीय कर्मकांड अगर शरीर क्लेश करण्याची गरज नाही. दुःख नष्ट करण्यासाठी दैनंदिन जीवनातील सदाचारावर आधारित अष्टांग मार्ग सांगितले आहेत. दुसरा मुद्दा आपण अष्टांग मार्ग पाहूया. यामध्ये गौतम बुद्धांनी आपल्या शिकवणुकी शिकवणुकीचे सार अष्टांग मार्गात सांगितलेले असून त्यांनी हे विवेचन सारनाथ येथील धर्मचक्र परिवर्तन या विषयाचे विवेचन करताना कथन केलेले आहे. त्यांनी नीतीला विशेष महत्त्व दिले असून त्याग, धैर्य, औदार्य, समानता, प्रामाणिकपणा, दया, क्षमा, शांती इत्यादी आचरणावर त्यांनी भर दिलेला आहे. निर्वाण हेच सर्वश्रेष्ठ दुःख सुख आहे. अष्टांग मार्गाचे आचरण केल्यास निर्वाणाप्रत जाता येते. बौद्ध धर्म जातीसंस्था मानत नाही. गुणकर्माला महत्त्व दिले आहे. नेहमी सत्कर्म करीत राहा असे त्यांनी सतत कथन केलेले आहे. शुद्ध आचार, शुद्ध विचार व कृती यांना महत्त्व दिलेले असून जे अष्टांग मार्ग आहेत ते पुढीलप्रमाणे. त्यामधील पहिला अष्टांग मार्ग सम्यक दृष्टी. सम्यक म्हणजे योग्य दृष्टी असावी. सत्य जाणून घेतल्याने सत्सद विवेकबुद्धीचा विकास होतो. त्यामुळे मानव पाप व पुण्य, सत्य व असत्य यांचा भेद करत नसून अहंकार नष्ट होऊन विचारवृत्ती वाढते व चित्त शुद्ध होते. दुसरं, सम्यक संकल्प. शुद्ध विचारामुळे राग, लोभ, ऐश्वर्य, कामभोग याबद्दलची तृष्णा नष्ट होते. तिसरं, सम्यक वाणी. सत्य बोलावे, दुसऱ्याची निंदा नालस्ती करू नये, चांगला संकल्प करावा, वाणी शुद्ध व चांगली ठेवावी.
चौथा मुद्दा, सम्यक कर्मात्व. सत्कर्म करीत राहणे, चोरी व दुराचार न करणे, हिंसा, व्याभिचार यापासून दूर राहून प्रत्येकाने आपल्या कर्माचा अंत करावा. पुढचा पाचवा मुद्दा, सम्यक आजीव. सदाचारी व सन्मार्गाने मिळवलेल्या संपत्तीवर उपजीविका करावी. अप्रामाणिकपणे किंवा लाचारीने काहीही मिळवू नये. सहावं, सम्यक स्मृती. आत्मसंचयन करावे, विवेकी राहावे, इंद्रियावर ताबा ठेवावा. सातवं, सम्यक व्यायाम. मनातील दुष्ट विचारांचे विषयांचे दमन करून सुविचार व सद्विचार यांनी वागावे. मानसिक, नैतिक व आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रयत्न करावे. आठवा मुद्दा, सम्यक समाधी. एकाग्रता वाढवावी, ध्यानस्थ होऊन ज्ञानप्राप्ती करावी. संशयाच्या भोवऱ्यातून मुक्त होऊन चित्तात शांती व समाधान प्राप्त होते, त्यातून मोक्षप्राप्ती होते. आर्यसत्य व अष्टांग मार्ग या शिकवणीत आचार आणि विधीला महत्त्व दिलेले नाही. मानवाने आपले दैनंदिन जीवन जगताना कोणत्या तत्वाचे पालन करावे, कोणत्या विचारांचे विकास करावा, कोणत्या विचारापासून दूर राहावे याचे सखोल मार्गदर्शन केलेले आहे. आत्मसंयम, सदाचार, सद्विचार यांच्या विकासाला कसे प्राधान्य द्यावे हे स्पष्ट केले आहे. बौद्ध धर्मात ईश्वराचे अस्तित्व मान्य केले नसून प्रत्येकाने आपल्या विकासासाठी, मोक्षासाठी स्वतःच प्रयत्न करणे गरजेचे आहे. बुद्धांनी आपली शिकवणुकीच बरोबर आहे असा आग्रह आग्रही मार्ग स्वीकारलेला नाही. आपणास पटलेले तत्त्वे, गावलेले सत्य, ज्ञान व सदाचाराचा मार्ग समाजापुढे मांडून समाजाने स्व स्वानुभवाने त्याचा स्वीकार करावा असे मत मांडलेले आहे. अष्टांग मार्ग हे श्रेष्ठ जीवनपद्धती व नैतिक आचारप्रणालीवर आधारलेले आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्धांची म्हणजेच बौद्ध धर्माची शिकवण याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बौद्ध धर्मातील पंचशील याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.